सिडको ऑफ महाराष्ट्र लिमिटेड निविदा प्रक्रियेद्वारे छायाचित्रण आणि व्हिडिओग्राफीमध्ये अनुभवी व्यक्तींना काम करण्याची संधी मिळणार अशी जाहिरात दहा जुलैला प्रसिद्ध करण्यात आली. नवी मुंबई परिसरामध्ये सिडको लिमिटेडच्या सी you see विभागाकडून अतिक्रमण हटवण्यासाठी विविध मोहिमांचे आयोजन करण्यात येते. या मोहिमांमध्ये छायाचित्रण आणि व्हिडिओग्राफी अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. नवी मुंबई सिडकोने ही जाहिरात टेंडर भरण्यास प्रक्रिया सुरू केली आहे. टेंडर भरण्यासाठी ड्रोन कॅमेरा असणे गरजेचं आहे असा मुद्दा नमूद करण्यात आला आहे. उपक्रमासाठी ड्रोन कॅमेरा हा ज्या पद्धतीचा हवा आहे तो असणे फार गरजेचे आहे असं यामध्ये सांगण्यात आले आहे. ड्रोन कॅमेरा हवा आहे, पण त्याचा मोबदला किती असणार या संदर्भात कोणतीही माहिती देण्यात आली नाही. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करत असताना ड्रोन कॅमेरा जर वापरण्यात आला तर त्याचे बिल कशा प्रकारे लावले जाणार यावर अस्पष्टताच आहे. ड्रोन कॅमेराचे बिल हे कोणाच्या खिशात जाणार असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. शासकीय अधिकाऱ्यांचा पगार हे वेळेवर होत असतात, पण त्यांच्या खाली काम करणारे टेंडरधारकांचे पगार, कामगारांचे पगार मात्र नऊ दहा महिने हे थकीतच करून ठेवले जातात. त्यामुळे टेंडरधारकांवर पगाराची टांगती तलवार असते. अशा प्रकारचे भोंगळ कारभार हे कधी बंद होणार असा प्रश्न आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.